वादग्रस्त प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी pooja khedkar यांच्या विरोधात एफआयआर दाखल करण्याचा निर्णय यूपीएससीनं घेतला आहे. pooja khedkar यांचं आयएएस केडर रद्द करणं, त्यांना सर्व परीक्षांसाठी बाद करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस देण्याचा निर्णय यूपीएससीनं घेतला आहे. एका प्रसिद्धीपत्रकातून तशी माहिती यूपीएससीनं दिली आहे. pooja khedkar यांनी दोन हजार बावीसच्या नागरी सेवा परीक्षेत आठशे एकविसावा क्रमांक मिळवला होता. त्यांची इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी व शारीरिकदृष्ट्या अपंग या कोट्याअंतर्गत नियुक्ती झाली होती. पुण्यात प्रोबेशनरी आयएएस ऑफिसर म्हणून काम करत असताना pooja khedkar यांनी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अवास्तव मागण्या केल्या होत्या. खासगी audi कारवर लाल निळा दिवा लावणे, V I P number plate यामुळे त्या चर्चेत आल्या होत्या. पुण्यात केलेल्या चमकोगिरीमुळे खेडकर यांची वाशिमला बदली झाली होती. दरम्यानच्या काळात pooja khedkar प्रकरण बरंच गाजलं. ज्या खेडकर यांच्या कुटुंबियांकडे एकशे दहा एकर जमीन, सात फ्लॅट्स, एक लाख स्क्वेअर फुटाची सहा दुकानं आहेत. स्वतः pooja khedkar यांच्याकडे सतरा कोटींची संपत्ती आहे. तसेच पूजाच्या वडिलांनी निवडणूक शपथपत्रात चाळीस कोटींची संपत्ती दाखवली होती, तरीही त्यांनी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र देऊन परीक्षा दिली होती. त्यामुळे खेडकर या नॉन क्रिमिलेयर वर्गातून येत नसून त्यांनी गोलमाल केल्याचा आरोप झाला. त्याचबरोबर त्यांचं अपंगत्व प्रमाणपत्रही वादात सापडलं. या प्रमाणपत्रासाठी त्यांनी तीन ठिकाणी अर्ज केला होता. pooja khedkar यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयातून दोन हजार बावीसमध्ये दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र घेतल्याचं उघडकीस आलं. संबंधित प्रमाणपत्राची नोंद या रुग्णालयात करण्यात आली आहे. खेडकर यांनी अहमदनगर येथील शासकीय रुग्णालयामध्ये देखील दिव्यांग प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता. दोन हजार बावीसमध्ये पुणे जिल्ह्यातील तीन वेगवेगळ्या हॉस्पिटलमधून दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र खेडकर यांनी मागितलं होतं. त्यांना दोन हजार अठरामध्ये नेत्र दिव्यांग आणि दोन हजार वीसमध्ये मनोविकार असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं. या दोन्हींचं एकत्रित प्रमाणपत्र दोन हजार एकवीसमध्ये देण्यात आलं. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वाय सी एम हॉस्पिटलमधून खेडकर यांनी दिव्यांग प्रमाणपत्र घेतल्याचं निदर्शनास आलं. दोन हजार बावीसमध्ये हे प्रमाणपत्र दिल्याचं सांगण्यात आलं. पुण्यातील औंध सिव्हिल हॉस्पिटलमध्येही त्यांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता, मात्र त्यांचा अर्ज त्यावेळी नाकारण्यात आला. या सर्व प्रमाणपत्राच्या कारनाम्यामुळं pooja khedkar प्रकरण अधिकच तापलं. pooja khedkar यांनी दोन हजार सात साली एम बी बी एसला ॲडमिशन घेतलं. त्यावेळी त्यांनी जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर केलं होतं. मात्र यावेळी त्यांनी वैद्यकीयदृष्ट्या फिटनेसचं प्रमाणपत्र देखील सादर केलं होतं. यामध्ये pooja khedkar कोणत्याही प्रकारे दिव्यांग असल्याचा उल्लेख नव्हता. दरम्यानच्या काळात pooja khedkar यांचा अजून एक कारनामा समोर आला. ओबीसी श्रेणीतील कोणताही उमेदवार केवळ नऊ वेळा यूपीएससीची परीक्षा देऊ शकतो. मात्र pooja khedkar यांनी नाव बदलून तब्बल अकरा वेळा परीक्षा दिल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला.
दोन हजार एकवीसपासून त्यांनी यू पी एस सी परीक्षा देताना पूजा मनोरमा दिलीप खेडकर हे नाव द्यायला सुरुवात केली. त्यांनी नावात आईचं नाव लिहायला सुरुवात केली. त्यापूर्वी त्यांच्या नावात फक्त वडिलांचं नाव होतं. नंतर त्यांनी स्पेलिंग देखील बदललं असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन Lal Bahadur Shastri National Academy of ॲडमिनिस्ट्रेशनने pooja khedkar यांचं प्रोबेशन ट्रेनिंग रद्द करत त्यांना तातडीने मसुरीत बोलावून घेतलं. मधल्या काळात pooja khedkar प्रकरणाला सनसनाटी वळण लागलं. खेडकर यांनी थेट पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात पोलिसांकडे लेखी तक्रार दिली. जिल्हाधिकारी सुहास दिवसे आणि अन्य अधिकाऱ्यांनी आपला मानसिक छळ केला असं या तक्रारीत म्हटलं. हे प्रकरण गाजण्यास अजून एक घटना कारणीभूत ठरली. pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी मुळशी तालुक्यातील एका शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकवल्याप्रकरणी अटक करण्यात आली. याबाबतचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. मनोरमा खेडकर सध्या पोलीस कस्टडीत आहेत. आज शुक्रवारी यू पी एस सीनं pooja khedkar यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच त्यांचं I S cadre रद्द करणं याबाबत त्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली आहे. पुढे हे प्रकरण अजून कोणतं नवं वळण घेतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी Civic Mirrorला फॉलो करा.